नमस्कार सर्वांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते तो म्हणजे नारळ, घरात नारळाचे कोंब आले होते. म्हणजे देवीला आपण कळसावरती जो नारळ ठेवतो त्याला कोंब आलेले. मिस्टरांच्या दुकानात सुद्धा आहे बघा, हे दोन नारळ होते मिस्टरांच्या दुकानात सुद्धा आणि घरात सुद्धा नारळाला कोंब आलेलं. कोंब आलेलं खूप चांगलं असतं असं म्हणतात आणि ते चांगल्या ठिकाणी पुरले म्हणजे ते चांगल्या ठिकाणी जर लावले झाड तेही चांगलं असतं. कुठेही कोणी कोणी असेच जर आलेले कोंब, इथे आम्ही काळ्या तलावला आलेलो, हे लावण्यासाठी आलेलो, तर खूप जणांनी नारळ असेच इथे टाकून ठेवलेले होते. पण ते जर लावले तर छान झाडं येतं आणि अशा निसर्गरम्य ठिकाणी लावले तर छान वाटतं.
हे कशाला खोदलंय? उंदीर असेल वाटतं.
कोणी कोणी असेही टाकून देतं, पण ते आपण देवीला तो नारळ दिलेला असतो, त्यामुळे तो चांगल्या ठिकाणी आपण जर तो जमिनीत लावला, चांगलं त्याचं रोपाचं छान असं झाड झालं नारळाचं, तर तेवढं आपल्या जीवालासुद्धा चांगलं वाटतं की हां चला आपण छान चांगल्या ठिकाणी ते लावलं आहे. तर म्हणून आम्ही काळ्या तलावाला आलेलो, कारण इथे खूप सारी झाडं होती आणि लाईनीत तशी झाडं होती, त्यामुळे तिथे ओली माती पण होती आणि त्या ठिकाणी आम्ही ते लावायला त्यांनी परमिशन दिली. पहिले ते वॉचमॅन काकांना आम्ही विचारलं आणि मग त्यांनी सांगितलं की लावू शकता, त्याची जबाबदारी आम्ही म्हणजे आम्ही नाही लावणार, ते तुम्ही स्वतः ते लावा, कुठेही लावा ते पण तुम्ही स्वतः लावा. कारण आमच्याकडे सुद्धा खूप जणांनी आणून इथे ठेवलेत आणि ते आणून ठेवण्यापेक्षा ते तुम्ही आणलेले असतात ते तुम्ही स्वतःच लावून टाका, असं त्यांचं म्हणणं होतं.
ओली जागा बघा जरा असं.
त्यामुळे मिस्टरांनी चांगली व्यवस्थित जागा बघितली जिथे मातीसुद्धा ओली होती आणि त्यांना खोदायला व्यवस्थित जमलं.
मग ते मागे रिकामं होतं जरा थोडंसं.
चांगला खड्डा केला आणि तिथे त्यांनी लावायला सुरुवात केली. हे बघा, इथे छान अशी जागा होती, मोकळी जागा होती. इथे आजूबाजूला सगळी झाडं लावलेलीच होती लाईनीत आणि काळ्या तलावाला सुंदर असं छान ठिकाण आम्हाला वाटलं की इथेच लावूया आपण, दुसरं अजून कुठे ठिकाणच व्यवस्थित नव्हतं आणि मग इथे आम्ही लावायला सुरुवात केली.
अजून दाबा जरा ते. इथे मिस्टर ते रोप नारळाचं ते लावतच होते कोंब आणि मी इथे बसलेली मस्त झाडाखाली हवा घेत होती, नॅचरल हवा मस्त अशी, खूप छान वाटत होतं इथे बसायला. खूप वेळ बसून राहिलो आम्ही आणि ते तिथे लावतच होते. नंतर मग आम्ही घरी निघालो. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. बाय सर्वांना.